हो.
पण महिला सुरक्षितता ना हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तुम्ही जेव्हा छोट्या-छोट्या गावामध्ये जाऊन शो करता, कारण मुली असतात, तरुण मुली असतात, त्यांची सुरक्षितता महत्त्वाची.
हं, हं.
रात्रीच्या वेळी प्रत्येक ठिकाणी मोठे लाईट असतात, अंधार असतो, म्हणजे प्र- सुविधा असतातच असं नाही.
हो. नाहीये.
चेंज करायला रूम्स असतात असं नाही, राहण्याचे प्रश्न असतात.
हो, हो.
तर त्याची कशी काळजी घेतली जाते? कसे मार्ग काढता?
अ, आम्ही पुण्यातून निघालोत की आमच्यासोबत आमचे तीन दोन बॉडीगार्ड्स सोबत असतात म्हणजे असतातच.
बरं, बरं.
ठीक आहे. तर मग ट्रॅव्हलिंगमध्ये आम्ही कुठेच थांबत नाही. जर थांबायचंच असेल रात्रीचं, तर आम्ही पेट्रोल पंपावरतीच थांबतो.
हं, हं. बरं.
का तर तिथे सीसीटीव्ही कॅमेराज असतात आणि मुलींना वॉशरूमला वगैरे जायचं असेल, तर ते तिथं जाऊ शकतात, फ्रेश हां, फ्रेश होऊ शकतात.
त्यातल्या त्यात सेफ आहे.
कुठेतरी हॉटेलला थांबणं वगैरे नाही पॉसिबल होत आणि भीती वाटते, कारण एवढा सतरा अठरा लोकांचा ग्रुप आहे. तर कसं पॉसिबल होणार? आणि त्यातल्या त्यात जास्त महिला आहेत, पुरुष इतके नसतात ग्रुपमध्ये.
हं, हं, हं.
इन मीन सात आठ असतील मुलं आणि बारा तर बारा तेरा तर आम्ही मुलीच असतो. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त टेन्शन त्याच गोष्टीचं असतं, की जेव्हा आम्ही रात्रीचा परतीचा प्रवास करतो, त्यामध्ये आम्हाला प्रॉब्लेम नाही आला पाहिजे.
हं.